तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने कसेबसे सावरत तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपला शेती पसारा वळणावर आणण्याचे प्रयत्न केले होते. मात्र त्यात जंगली जनावरांच्या उपद्रवामुळे आता शेती करणे सुद्धा कठीण झाले आहे. येवदा परिसरात शेतकऱ्यांना रानडुक्कराचा भयंकर त्रास होताना दिसत आहे. शेतशिवारात लागवड केलेल्या तूर व मूग या पिकाची पेरणी केल्याबरोबर रानडुक्कर भयंकर नुकसान करत आहे. यामुळे जवळपास 80% शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली आहे. मात्र दुबार पेरणीनंतर हे रानडुकरांचे सत्र सुरूच आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधील तूर व मूग हे पीक उगवण होण्याच्या अगोदरच थवेच्या थवे आलेल्या रानडुक्कर यांनी खाल्ल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पुन्हा पेरणीचे संकट आले आहे. यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. यासह वारंवार पेरणीचा खर्च येत असल्यामुळे चिंतातूर झाला असून आर्थिक संकटात आला आहे. दर्यापूर तालुक्यात येवदा गावामध्ये 2 ते 3 दिवस अगोदर जंगली डुक्कर यांनी हल्ला केला होता. त्यामुळे धनंजय गावंडे हा शेतकरी जखमी झाला होता. यावर शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी वर्ग करीत आहे. वन विभागाने जंगली वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा हे तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
मूग तूर पेरली होती शेतात. काही दिवस ते सुकारी केली. सुकारी केल्यानंतर हरणं डुकरं हे रात दिवस त्रास देत होते. 2 दिवस वावरात मुक्काम केलं, तुरीचं पीक जगवलं. त्यानंतर हे आपले गावठी डुकरं, जंगली डुकरं यांनी पूर्ण त्याचा सत्यानाश करून टाकला. तर आता शेतामध्ये काही राहिलं नाही. पट्टी बास मारून डबल दुबार पेरणी चालू केली का पराठी पेरली. पराठी पेरायसाठी पैसा नव्हता. काही सोनं वगैरे गहाण ठेवून थोडंफार कळलं हे ॲडजस्टमेंट करून ते पेरणीच चालू केली. आता हेही डुकरं होतात काय याची काही गॅरंटी नाही. वन विभागानं या डुकरेचा आणि हरणीचा बंदोबस्त करावा आणि शासनानं आर्थिक मदत म्हणून काहीतरी आम्हाला मदत द्यावी अशी कळकळीची विनंती.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.